नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सीमाच्या रूममध्ये जाऊन आता मात्र तिला शुभा बाहेर घेऊन येते आणि सीमा घाबरलेली असते, परंतु बाहेर सगळ्यांना बघून तिला आनंद होतो. सगळ्याजणी तिला कॉंग्रॅच्युलेशन करण्यासाठी तिथे आलेले असतात, त्यामुळे ती खूपच खुश होते आणि सगळ्यांना thank you म्हणू लागते. त्यानंतर स्वीटीसुद्धा तिला कॉंग्रॅच्युलेशन करते आणि ती स्वीटीलाही thank you म्हणते. दुसरीकडे मात्र आता सगळ्याजणी तिला विचारू लागतात की काय गं मग कसं. त्यानंतर आता ती म्हणू लागते, पण तुम्हाला कसं कळलं की हे सगळं? तर तेव्हा सगळ्या बायका सांगू लागतात, अगं तुझी सासू सगळ्यांमध्ये तुझं तोंड भरून अगदी कौतुक करत आहे. तेव्हा ती म्हणू लागते की आहेच मला माझ्या सुनेचं कौतुक, आणि असं म्हणून मायनं सीमाच्या डोक्यावरनं हात फिरवते. त्यानंतर मात्र लगेचच तीही सीमाचं कौतुक करू लागते की खरंच तू किती छान केलं आहे, केवढी मोठी गोष्ट आहे, एवढ्या सगळ्यांमधनं आमच्या सीमालाच त्यांनी अगदी त्यामध्ये निवडलेलं आहे असं म्हणून ती सीमाचं सर्टिफिकेटसुद्धा वाचून दाखवते. Seema Sameer Killedar employee of the quarter हे ऐकून मात्र आता तिला फारच आनंद होतो. तेव्हा समीर विचारू लागतो, पण आई तुला कसं कळलं? तेव्हा ती म्हणते, तुम्ही मला सांगितलं नाही तरीसुद्धा मला कळतं बरं का. येणाऱ्या भागामध्ये शुभा सीमाला म्हणते की तू काळजी करू नको, अशीच यशस्वी होत राहा, मी घर आणि सानूला सांभाळायला अगदी खमकी आहे बरं का. तर मात्र आता सीमाचा गैरसमज होतो आणि सीमा समीरला म्हणू लागते की तुझ्या आईला असं म्हणायचं होतं की त्यांच्याशिवाय मला पर्याय नाही, त्यांनी घर आणि सानूला सांभाळलं म्हणून हे यश मला भेटलं आहे. दुसरीकडे आता यशवंत मात्र हे सगळं ऐकतो आणि यशवंत म्हणतो, तू मगाशी सीमाला असं म्हटलीस की मी सगळं सांभाळायला खमके आहे, पण आपलं काय ठरलं आहे की मकरंदचं लग्न झाल्यावर आपण इथनं बाहेर पडणार आहोत म्हणून आपण रिटायर होत आहोत. आता मात्र शुभा एकदमच शांत बसते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.